शहादा शहरातील काही व्हॉट्सअप ग्रुपवर आमचे जिल्हा संपर्क प्रमुख व आमदार आदरणीय चंद्रकांत रघुवंशी साहेब यांच्याविषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक वृत्त प्रसारित केले जात आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आदरणीय भैया साहेबांनी असं कोणतंही वक्तव्य केलेले नसताना बनावट आणि चुकीच्या पद्धतीने सर्व घडवून आणून सोशल मीडियावर टाकून त्यांच्याविषयी समाजामध्ये गैरसमज निर्माण होईल असे पोस्ट टाकले जात आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही बाब लक्षात घेतली पाहिजे संबंधितांनी. काही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहे. ही अत्यंत गंभीर आणि ही बाब लक्षात घेतली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक यांनी शहादा पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिलेली आहे. आम्ही अशी मागणी केलेली आहे, ज्या संबंधितांनी असे गैरकृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे. आणि अशा प्रकारे जर यांना आजच पायबंद घातला गेला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये यांच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण की आम्ही संयमशील आहोत, पण आमच्या भावना जर दुखवल्या गे- जात जाणूनबुजून दुखवल्या जात असतील, राजकीय पोळी भाजण्यासाठी सर्व हे कृत्य केले जात असतील, ते याला खपवून घेतलं नाही जाणार नाही. शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही व्यवस्थित अ, उत्तर देऊ, हे लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.